रामकृष्ण हरी. मी डॉक्टर राजेंद्र भांगरे, संस्थापक अध्यक्ष, दक्ष नागरिक फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य. मी आज आपल्या पुढे एक धार्मिक विषय घेऊन येणार आहे. वाडा तालुका पंढरपूर कार्तिकीय वारी हा जो सोहळा आहे, हा वाडा तालुक्यामधून सुमारे 4 वर्षापासून हा सोहळा सुरू झालेला आहे. वाडा तालुक्याला वारकरी परंपरा आहे. साधारणतः 1920 साली हा वारकरी संप्रदाय वाडा तालुक्यातील सोनाळा ह्या गावी रुजलेला आहे आणि त्याच्या अगोदर म्हणा किंवा तेव्हापासून म्हणा, वाडा तालुक्याला ही एक परंपरा वारकरी संप्रदायाची लागली. आपल्या सर्वसामान्य शेतकरी वर्गातून किंवा अनेक जाती धर्मातून जी लोक पंढरपूरची वारी करतायत, हे जेव्हा ॲडव्होकेट दिलीप महाराज पष्टे, जे आज व्यवसायाने एक वकील आहेत, परंतु पूर्ण त्यांनी त्यांचं समर्पण ह्या वारकरी संप्रदायाला दिलेलं आहे. आणि जेव्हा त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली की आपल्या तळागाळातील शेतकऱ्यांना पंढरपूरला जाण्यासाठी आपण काही ना काही सुविधा केली पाहिजे, ते आणि त्यांचे अनेक वारकरी सहकारी एकत्र येऊन त्यांनी हा संकल्प घेतला की वाडा तालुक्यातून आपण पंढरपूर वारी काढायची. 4 वर्षापूर्वी हा संकल्प घेतला आणि आता या वारीचं चौथं वर्ष आहे. वाडा तालुका ते पंढरपूर ही जी वारी आहे, कार्तिकी वारी, ह्या चौथ्या वर्षामध्ये तिचं हे पदार्पण होतं. आणि हा सोहळा जो आता आपण बघणार आहोत, हा सोहळा अतिशय नयनरम्य सोहळा होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा सोहळा संपन्न झालेला आहे. ह्याच्यामध्ये साधारणतः एक 600 वारकरी संप्रदायातील भाविक सहभागी झाले होते आणि इथून वाड्यापासनं बसने हा प्रवास करून तिकडे त्यांची राहण्याची, भोजनाची, दर्शनाची संपूर्ण व्यवस्था ही ह्या मंडळाने केली होती. अतिशय चांगल्या पद्धतीने हा सोहळा संपन्न झालेला आहे. आणि ह्या सोहळ्यामध्ये विशेष म्हणजे की ह्या सोहळ्यामध्ये सामील झालेल्या सर्व लोकांना अगदी भक्तिभावाने तिथे हा सोहळा पार पाडायला मिळाला. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा हा कार्यक्रम त्याच्यामध्ये असायचा. त्याच्यामध्ये सकाळचा काकडा, दुपारची आरती, संध्याकाळी हरिपाठ आणि रात्री कीर्तन, कीर्तनाने ह्या सोहळ्याची सांगता व्हायची. असा हा 7 दिवसाचा हा चाललेला कार्यक्रम, या 7 दिवसामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न होत होता. लहान मुलं असोत, वडीलधारी माणसं असोत, सर्वांनी या सोहळ्यामध्ये सहभाग घेतला होता आणि हा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि अतिशय भक्तीच्या वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे. ह्याच्यामध्ये ह्या वर्षी सोहळ्याचं एक पुरस्कार म्हणून की आदर्श वारकरी पुरस्कार त्याच्यामध्ये मंडळांनी जाहीर केले होते आणि ते पुरस्कार आपल्या दक्ष नागरिक फाउंडेशनकडनं देण्यात आले होते. त्याच्यामध्ये एक वारकरी आणि एक वारकरी महिला भगिनी ह्यांना हा पुरस्कार देण्यात आला. त्याचप्रमाणे ह्या सोहळ्यामध्ये सामील झालेली जी लहान मुलं होती, जी आज पुढच्या भविष्याच्या पिढीची आज हे मार्गदर्शक आहेत आणि ह्या मुलांना सुद्धा तिथे वारकरी पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. अशा पद्धतीने हा सोहळा अतिशय उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. आपण पुढे जाऊन ह्या सोहळ्याची दृश्य बघणारच आहोत. मी या माध्यमातून दिलीप महाराज पष्टे जे ॲडव्होकेट आहेत ते आणि त्यांच्यासोबत असलेली वारकरी टीम यांना धन्यवाद देतोय की त्यांनी हा चांगल्या पद्धतीचा संकल्प घेऊन ना ह्या वारकरी संप्रदायाला पुढे नेण्यासाठी वाडा तालुक्यामधून हे प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी पुढे अजून एक संकल्प ठेवलेला आहे की आपलं पंढरपुरामध्ये एक वारकरी भवन होणं खूप गरजेचं आहे आणि ह्या भवनासाठी आपण सर्वांनी मिळून, आपल्या समाजाने मिळून ना ह्या भवनासाठी सगळ्यांनी पुढे येऊन मदत करावी, जेणेकरून वारकरी संप्रदायाची ही कार्तिकी आणि आषाढी वारी ज्या दोन वाऱ्या ज्या महत्त्वाच्या वाऱ्या मानल्या जातात, ह्या वारीमध्ये जाणाऱ्या भाविकांची पंढरपुरामध्ये राहण्याची, भोजनाची सर्वाची व्यवस्था व्हावी, जेणेकरून या संप्रदायाला जास्तीत जास्त लोक जोडली जातील, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि त्यांनी हा जो संकल्प घेतलेला आहे तो संकल्प पुढे नेण्यासाठी किंवा तो पूर्ण करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण मिळून हातभार लावूयात आणि या सोहळ्यासाठी किंवा या भवनासाठी सर्वांनी मदत करून, सढळ हस्ते मदत करून आपण हे भवन उभारणार.
जिथं दाटला अंधार, तिथं झालास प्रकाश. जिथं भांबावला जीव, झाला तुझाच र भास. जिथं जाती बी भुकेली, तिथं भरवला घास. जिथे ठेवलीस आस, जिथं ठेवलास श्वास.
पांडुरंग, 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 पांडुरंग. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही.
जवा सारच थांबल तवा जोडल मी हात, जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. छळू लागली विठ्ठला मला रिकामी र वाट, छळू लागली विठ्ठला मला रिकामी र वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या, मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. माझ्या घरातच झाल्या जशा युगांच्या र वाऱ्या. हो, तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला
वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
आता उघडल दार बघ अवघ्या जगाच, आता उघडल दार बघ अवघ्या जगाच. तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात, तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात. जवा पुन्हा एक वार रूप दिसल सुरेख, जवा पुन्हा एक वार रूप दिसल सुरेख, तुझ्या पायावर माझ्या आसवांचा अभिषेक. मायलेकराची नाळ कधी तुटायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला
वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
किती असू दे प्रवास, किती होऊ दे र त्रास, तुला वचन हे माझं, हाच गजर रे आज.